piyu कुठं चाललेस? piyu आम्ही आलोय धबधब्याच्या इथं सातारा, बघू शकता तुम्ही. piyu कुठं चाललेस? बघा piyu ट्रिपचा एन्जॉय घेताना. मी चाललो आहे गुफेमध्ये. बघा वरून पाणी पण येते. हे बघा, मध्ये जायचं, चला आम्ही चाललो आहे मध्ये.
चला ना. हा
हे बघा गुफेत शिरलो आहे.
पण दिसतोय दिसतोय
हे बघा गुफा, हे बघा, हो गुफा आहे, तिकडं नाही जायचं.
हे घेते पण
जायचं खाली, कुठून जायचं खाली?
असं जायचं
तिथून बघ, इथून दिसतंय तुला? इथून दिसतंय तुला धबधबा दिसतोय?
इथून इथून पण
तिथून पण दिसतोय.
चांगलं आहे रे बरं.
अरे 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 अरे, कसं फिरतेस तू? कसं फिरा?
चल तिकडे जाऊ.
ओ
ते फोटो बिटो पण भारी.
थकलीस थकलीस?
ते बनवलंय रे. नाही पण असे बनवतात ना हे.
चला तर आम्ही आलोय आता धबधब्याकडून. छी पिऊ ते छी आहे. आम्हाला लागली भूक. इथं मस्त असं नाश्त्यासाठी सोय आहे, चांगली सुविधा आहे, तुम्हाला दाखवतो. ए पिऊ इथे
नाही
इन्स्टाला तर मी पण टाकलेला आहे ना तो व्हिडिओ ह्याचा.
नाही
मामा आहे ना, मामा मामा बोलायचं. तर आम्ही पोहोचलोय फायनली धबधब्याजवळ. हो जाऊ ना जाऊ ना. बघा असा छान असा धबधबा चालू आहे एवढ्या उन्हाळ्यात पण. हे बघा छान असा व्ह्यूज आहे. पावसाळ्यात तर खूप मजा येईल इथं. आणि त्याच्या बाजूलाच एक गुफा आहे आतमध्ये जायला, माहिती नाही कसली, पण आम्ही चाललोय आतमध्ये. चला चला चला.
आता एवढं दिसत नाही. हा काय? हम्म. तो तिकडे आहे ना छोटा धबधबा, तिकडे जाऊ शकतो. तिकडे तिकडे छोटा धबधबा आहे. पलीकडे पाणी. लय गर्दी असते आता पण मिळते.
सोडा ना, मी चालले.
हो ना चालते ना, इथं पाय निसटल तुझा. बघा आम्ही गुफेतून बाहेर आलोय, मागं धबधबा आहे आमच्या. बघा पिऊ काय करते? हो ना मग खाली ओले. जाऊया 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 जाऊया. चला चला चला.
हो चाललं, चला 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 चला. हो ठीक आहे ठीक आहे ठीक आहे ठीक आहे ठीक आहे. हा चला ओके. बघा तू एन्जॉय घेते ट्रिपचा असा छान. हो माझा धबधबा.